मध्यमवर्गीयांच्या बाबतीत असं होतं की ते अतिशय संवेदनशील असे लोक आहेत, तो वर्ग आहे सगळा, आणि त्याला नेहमीच बाकीचा वर्ग कसा राहतो याच्याबद्दल खूप कुतूहल असतं, ते जाणून घ्यायचं असतं आणि त्याच पद्धतीचं हे नाटक आहे. कलाकृती कुठलीही असो, ती गोष्ट काय आहे आणि ती कशी मांडलेली आहे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे माझ्यासाठी कधीच नवीन जुना असा प्रकारच नसतो की तू आधी काय केलं आहेस, तू किती यशस्वी आहेस, हे काहीच मापदंड माझ्या मनात नसतात. तू माझ्यासमोर येऊन काय वाचतोस आणि ते मला किती गुंगवून ठेवतं, कारण मला वाटतं की त्या वाचनातली सगळ्यात पहिली परी म्हणजे प्रेक्षकच मी असते. ते मला जर दिसलं नाटक तर ते मी इतरांना दाखवू शकते.
Letsup मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अ, रंगभूमीवरती एक नवं कोरं नाटक घेऊन येत आहे, जे खूप वेगळ्या पद्धतीने दाखवलं जाते. त्याचे दोन प्रोमो झालेले प्रेक्षकांना एवढे आवडतात की प्रेक्षक ते डोक्यावर घेतात.
हो.
सो या नाटकाबद्दल पहिल्यांदा काय?
आपल्या मनामध्ये असं असतं की करमणूक किंवा मनोरंजन म्हणजे विनोदी नाटकं, खूप जाऊन हसायचं, आणि खरं आहे तो एक वेगळ्या पद्धतीचा रिलीफ असतो. पण बरेचदा आपल्याला आपल्याच आयुष्याकडे एक वेगळ्या डायमेन्शनमधून किंवा आयामातून बघायला मिळालं तर मला वाटतं अशीही नाटकं येणं खूप गरजेचं असतं. मध्यमवर्गीयांच्या बाबतीत असं होतं की ते अतिशय संवेदनशील असे लोक आहेत, तो वर्ग आहे सगळा, आणि त्याला नेहमीच बाकीचा वर्ग कसा राहतो याच्याबद्दल खूप कुतूहल असतं, ते जाणून घ्यायचं असतं आणि त्याच पद्धतीचं हे नाटक आहे की हे निम्न मध्यम वर्गातलं नाटक आहे आणि त्यांचं जगण्याची शैली दाखवणारं नाटक आहे. पण असं म्हणत असताना प्रत्येकच वर्गातला माणूस त्याच्याशी रिलेट करू शकेल, आयडेंटिफाय करू शकेल, पडताळून बघू शकेल आपलं जगणं. कारण आपण सगळ्यांचंच आपलं जगणं जे असतं त्याच्यामध्ये स्थित्यंतर ही गोष्टच मला वाटतं जास्त कायम असते, की सतत आपलं आपली स्थिती बदलत असते आणि त्यानुसार आपल्या अस्तित्वाचे प्रश्न निर्माण होतात की आपलं राहणं कसं असणार आहे, आपलं जगणं कसं असणार आहे, अवतीभोवती काय चाललेलं आहे आणि ह्या स्थितीतून दुसऱ्या स्थितीत जाताना आपल्या अस्तित्वाला काय वेगळे कंगोरे मिळणार आहेत किंवा आपल्याला काय गोष्टी करायला लागणार आहेत. हाच आपला झगडा असतो, तेच आपलं जगणं असतं आणि हे निरंतर चालू असतं. तर त्याच्यामुळे ह्या नाटकातलं जे कुटुंब आहे त्यांचा वेगवेगळ्या पातळीवरती स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठीचा एक संघर्ष चालू आहे, एक झगडा चालू आहे आणि त्याच्याशी लोक वेगळ्या पद्धतीने नातं जोडतील असं वाटतं.
Okay ma'am. Okay, camera लुकमध्ये असेल.
हो.
ओके मॅम, रंगभूमीवरती हे नाटक आलं, ह्या ना ह्या नाटकाच्या तुमच्या कॅरेक्टरचे शेड्स कसे आहेत?
हां.
काय आम्हाला वेगळं पण बघायला मिळेल?
वेगळेपण म्हणजे माझ्या बाबतीत असं झालेलं आहे की मी फार एकाच साच्यातल्या भूमिका कधीच केल्या नाहीत. मी खूप कमी काम केलं, निवडक काम केलं, वेचक काम केलं. सुदैवाने मला तशा संधी पण मिळाल्या की जिथे मला वेगळं वेगळं काहीतरी करून बघता येईल. आता जवळजवळ चार ते पाच वर्षांपूर्वी मी विजय केंकरेचं नाटक केलं, जे शेवटचं नाटक केलं ते लेकुरे उदंड झाली हे एका पद्धतीचं संगीत नाटक होतं, ज्याच्यामध्ये सुमित माझ्याबरोबर होता आणि ते रिवाईव्ह केलेलं नाटक होतं की जे आधी होऊन गेलं होतं आणि ते नाटक आम्ही परत केलं होतं. त्याच्याबद्दल माझं म्हणणं असं आहे की जे क्लासिक्स असतात, ज्या कालातीत अशा ज्या काही कलाकृती असतात त्या परत परत वेगवेगळ्या पिढ्यांनी परत परत तिथे गेलं पाहिजे आणि त्या करून बघितल्या पाहिजेत, अशा पद्धतीतलं ते नाटक होतं. त्याच्यानंतर जे केलं ती एक निखळ कॉमेडी होती, ज्यात ज्याच्यामध्ये मी सतीश पुळेकर, हेमंत ढोमे आणि शर्वरी लोहकरे असे आम्ही चौघेच जण होतो. चल थोडं एन्जॉय करू नावाचं नाटक होतं, ज्याचे मी ऐंशी प्रयोग केले. तर ते कम्प्लिटली कॉमेडी नाटक होतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या भूमिका करत असताना मी खूप दिवस वाट बघत होते की माझी कॉमेडी करून झाली होती, संगीत नाटक करून झालं होतं, पण एक चांगलं सकस दर्जेदार असं काहीतरी करायची खूप इच्छा होती आणि ते हे नाटक आहे. आणि ह्याच्यातली जी आई आहे, जसं मी मगाशी ह्याच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलं की काय पद्धतीचं नाटक आहे, हा एक म निम्न मध्यम वर्गातल्या एका कुटुंबाचा आपल्या अस्तित्वासाठीचा झगडा आहे. तर एक गृहिणी जी कोकणातून आली आहे, जी नवऱ्याच्या नोकरीच्या निमित्ताने मुंबईत स्थिरावली आहे आणि आता परत ती आता इथून पण परत विस्थापित होणार आहे, अशा आईचं ते कॅरेक्टर आहे. तिचं बायको म्हणून आपल्या नवऱ्याप्रती असलेला तिचा आदर, प्रेम, मुलांवरती असलेली माया, एकीकडे नवऱ्याची स्वप्न, त्याची भूमिका, ह्यांची पाठराखण करणारी, दुसरीकडे मुलांवरती मायेची पाखर घालणारी, त्यांना साथ देणारी अशी ती गृहिणी आहे. पण तिची स्वतःची काही मतं आहेत आणि ती ह्या घराचा पाया आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या वर्गातल्या स्त्रियांबद्दल आपण खूप बोलत नाही, कारण जे काम करणारे लोक असतात त्यांच्या झगड्याविषयी बोललं जातं, त्यांची मुलं जे काही अचीव करतात किंवा जे काही त्यांच्या आयुष्यात मिळवतात त्याच्याबद्दल बोललं जातं, त्यांच्या झगड्याबद्दल पण बोललं जातं. पण जी त्यांच्या मागे भक्कमपणे उभी राहिलेली जी बाई असते तिच्या मनात नेमकं काय चालू असतं, तिची काही स्वप्न असतात का की नसतातच, तर ह्याच्याबद्दलचं अशा ह्या खूप शेड्स आहेत या भूमिकेला आणि ह्या वर्गातलं प्रतिनिधित्व करणारी भूमिका मी आजवर केली नव्हती. त्याच्यामुळे माझ्यासाठी हे खूप आव्हानात्मक तर आहेच, पण त्याचबरोबर अत्यंत कुतूहलानी आणि अत्यंत प्रेमाने मी ही भूमिका करते आहे.
ओके मॅम, रंगभूमीवरती तुम्ही काम केलं आहे, सगळ्या गोष्टी आहेतच, त्याबरोबर नवीन डिरेक्टर रायटर तुमच्याकडे नाटक घेऊन येतो, त्यावेळी तुम्ही त्याच्याकडे कशा गोष्टीने बघता आणि नवीन डिरेक्टर रायटरसोबत जर काम करायचं झालं मग त्याचे पॅ पॅटर्न कसे असतात तुमचे का?
माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं की गोष्ट, म्हणजे माझ्याचसाठी असं नाही, सगळ्यांसाठीच असतं. कलाकृती कुठलीही असो, ती गोष्ट काय आहे आणि ती कशी मांडलेली आहे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि ही एकांकिका होती आणि मी आणि सुमित एका स्पर्धेला जज होतो. आम्ही त्यावेळेला परीक्षक असतानाच आम्हाला ही अत्यंत आवडली होती एकांकिका, लिखाणाच्या दृष्टिकोनातून, सादरीकरणाच्या दृष्टिकोनातून. आणि बरेचदा असं होतं की जेव्हा त्या लेखकाला दिग्दर्शकीय दृष्टी असते तेव्हा तो त्या लिखाणातच ते नाटक उभं करतो पूर्णपणे. आणि अत्यंत सशक्त असा लेखक आहे स्वप्नील जाधव हा जो आहे. त्याच्यामुळे माझ्यासाठी कधीच नवीन जुना असा प्रकारच नसतो की तू आधी काय केलं आहेस, तू किती यशस्वी आहेस, हे काहीच मापदंड माझ्या मनात नसतात. तू माझ्यासमोर येऊन काय वाचतोस आणि ते मला किती गुंगवून ठेवतं. कारण मला वाटतं की त्या वाचनातली सगळ्यात पहिली परी म्हणजे प्रेक्षकच मी असते. ते मला जर दिसलं नाटक तर ते मी इतरांना दाखवू शकते. आणि पहिल्याच स्वप्नील अत्यंत उत्तम नट आहे स्वतः आणि तो अतिशय सुंदर वाचतो. म्हणजे त्याचं नरेशन इतकं सुंदर असतं की ते नाटक त्यांनी जेव्हा मला वाचून दाखवलं तेव्हाच माझं म्हणजे नाटकाचा त्याचा पहिला प्रवेश संपला आणि माझं ठरलं होतं की हे नाटक काहीही करून मला करायचं. त्याच्यामुळे त्याच्याबरोबर कोण असणार आहे, बाकीचे रोल्स कोण करणार आहेत ह्याच्याबद्दल मी काही विचारच केला नव्हता. आणि हाच माझा दृष्टिकोन आहे नाटकाच्याबद्दलचा.
ओके मॅम, एक आहे की आता आम्ही प्रोमोज बघितले, सेकंड जो प्रोमो झाला तो खूप अंगावरती येणारा होता. सो ह्या गोष्टी आम्ही रिलेट करतोय की यार मी माझी फॅमिली बघतोय किंवा काय बघतोय, असं तुम्ही रिलेट करता का?
मी रिलेट करण्याचं माझा थोडासा मी इकडून रिलेट करते, कारण असं आहे की माझं लहानपण सगळं औरंगाबादमध्ये गेलं आहे आणि माझ्या माझी आई डॉक्टर आंबेडकर कॉलेजमध्ये शिकवत होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजमध्ये, आणि माझे वडील I A S officer होते. त्याच्यामुळे मी दोन्ही प्रकारचं जीवन खूप जवळून बघितलेलं आहे. नामांतराचा जो लढा दिला गेला होता, माझी आई नामांतरवादी होती, त्या नामांतराच्या लढ्यामध्ये आईला कैद झालेली होती. त्याच्यामुळे ते सगळं त्या वर्गातला तो झगडा, शिक्षणाप्रतीची आस्था, स्वप्न, आकांक्षा, त्याच्यासाठी घेतलेली अपार मेहनत, हे सगळं मी बघितलेलं आहे. आणि दुसरीकडे वडील I A S officer असल्यामुळे आमचे जेव्हा बंगले असायचे तेव्हा आउटहाऊसमध्ये राहणारे, आमच्या घरात काम करणारे सफाई कामगार असतील किंवा स्टाफ असेल, ह्या लोकांचं जगणं पण मी खूप जवळून बघितलेलं आहे. त्याच्यामुळे ते जगणं मी जवळून बघितलेलं आहे, आता मी ते जगून बघते.
ओके मॅम, भरत दादा खूप वेगळ्या धाटणीची आता भूमिका करतोय, कारण सिरियस रोल प्रेक्षकांना खूप हसवलंय. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही किती ती सगळ्या काय रिहर्सल असतात सगळ्या गोष्टी, तुम्ही किती त्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करता?
भरतच्या बाबतीत असं आहे की भद भरत हा, त्याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर माझ्यासाठी तो अत्यंत प्रिय आणि तितकाच आदरणीय नट आहे. मला त्याच्याबद्दल अतिशय आदर वाटतो, कारण ज्या पद्धतीने त्या माणसानी आपलं करिअर आखलेलं आहे, म्हणजे मला असं वाटतं की मराठीतला पहिला नट ज्याची व्हॅनिटी व्हॅन होती, मराठीतला पहिला नट जो इतका उत्कृष्ट निर्माता आहे की त्याला इतकं तो पालक आहे सगळ्या सगळ्यांचा आमचा. आणि माझी अशी खूप इच्छा होती आधीपासून, मी भरतला नेहमी म्हणायचं तो कुठेही कार्यक्रमात भेटला की की भरत माझी इच्छा आहे की कधीतरी तुझ्याबरोबर नाटकात काम करावं. आणि त्यावेळेला जेव्हा आम्ही असं म्हणायचो की आपण एकत्र नाटक करूया, तेव्हा नेहमीच असं नॅचरली असं डोक्यामध्ये यायचं की ती कॉमेडी असेल असं. आणि माझी खूप इच्छा होती की मला कॉमेडी करायची होती आणि मला कॉमेडी फारशी ऑफर केली जात नव्हती. आणि नंतर मग सलग काही नाटकं कॉमेडी केल्यानंतर सुद्धा माझा आणि भरतचा कधीच योग आला नाही, कारण भरतची नाटकं जी असायची ती सबकुछ भरत असायची आणि त्याच्यामुळे ते कधी झालंच नाही, जुळलंच नाही. आणि आत्ता इतकं अनपेक्षितपणे, म्हणजे खरं तर मला स्वप्नीलने हे नाटक वाचून दाखवल्यानंतर आम्ही दोघेही निर्माता शोधत होतो, कारण स्वप्नीलकडे जो निर्माता होता तो काही कालांतराने ते होणार नाही असं कळलं. आणि आम्ही निर्माता शोधत असताना मला कसं एकदम भरतचं नाव आलं डोक्यात मला माहिती नाही, पण आम्ही भरतला ते नाटक वाचून दाखवलं आणि त्याला ते नाटक ऐकतानाच त्याच्या डोळ्यात मला दिसलं की त्याला हे नाटक आवडलं आहे. आणि हा एक योगायोग होता, कारण आधी दुसरा नट हे नाटक करणार होता, पण तो खूप बिझी झाला, त्याला ते शक्य झालं नाही. तोही अत्यंत जिवलग मित्र आहे. आणि मग त्यावेळेला भरत पुढे आला आणि त्यांनी हे नाटक केलं. तुम्ही त्याला बघताय आणि नुसतं प्रमोजमध्येच तुम्हाला कळत असेल की नाटकाविषयी काहीच बोलायची गरज नाही. त्याच्या देहबोलीतून, त्याच्या नुसत्या एका एका कटाक्षातून तो त्याची भूमिका उभी करू शकतो. ह्या ताकदीचा तो नट आहे. त्याच्यामुळे नाटकाची रिहर्सल सुरू झाली की हे तुम्ही आता इथे आखलेलं सगळं आमचा सेट बघताय, त्याच्यामुळे तो इकडे आला की तो वेगळा भरत असतो. ज्या क्षणी तो तिथून बाहेर जातो तेव्हा तो नेहमीचा आमचा खूप खेळकर मित्र, जो अत्यंत मोकळा ढाकळा, अतिशय प्रेमळ, अतिशय कोटी भास्कर, कारण त्याला भयंकर काय काय सुचत असतं कशावर तरी, अशा पद्धतीची मस्ती चालू असते. पण ज्या क्षणी तो ह्या आखलेल्या स्टेजमध्ये येतो तेव्हा तो संतोष हसोळकर असतो.
ओके मॅम, एक शेवटचा प्रश्न की नाटकाला प्रेक्षक आपला दर्दी आहेच, पण आत्ताच्याला नाटकाला भरभरून जे प्रेक्षक येत आहेत आणि ते एकदम हे असतात, म्हणजे नाटकाला घेऊन सिरियस आणि ह्या सगळ्या गोष्टी, त्या प्रेक्षकांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो. मला मराठी प्रेक्षकांबद्दल नेहमीच अतिशय आदर वाटत आलेला आहे. मी गुजराती रंगभूमीही केली आहे, मराठी तर केलीच आहे, हिंदी नाटकसुद्धा मी केलेलं आहे. पण या तिन्हीतला प्रेक्षक असा आहे की गुजरातीला प्रेक्षक जो आहे तो अत्यंत निरागस आहे. तो असा नुसता येतो आणि तुम्ही त्याला जे काय देता ते घेतो आणि जातो. मराठी प्रेक्षक अत्यंत चोखंदळ आहे. त्यांनी खूप बघितलेलं आहे आणि तो अत्यंत पदरमोड करून तो तुमचं नाटक बघतो. तो त्यांच्या संस सांस्कृतिक जीवनाचा नाटक बघणं हा एक खूप मोठा भाग आहे. जसं पुस्तकं असणं, राजकारण, क्रिकेट आणि नाटक हे तिन्ही गोष्टी महाराष्ट्रीयन माणसाच्या अत्यंत प्रिय गोष्टी आहेत आणि त्याला तुम्ही कधीही गृहीत धरू शकत नाही असा प्रेक्षक आहे. त्याच्यामुळे तो प्रेक्षक फार आदरणीय आहे. त्याला तुम्ही असं काहीही दाखवून तुम्ही त्याला रिझवू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांच्यासमोर येताना, एक दर्जेदार नाटक घेऊन येताना सतत एका जबाबदारीची जाणीव असते आणि नेहमीच माहिती असतं की आपण जर चांगलं काही घेऊन आलो तर त्याला माझा प्रेक्षक नेहमीच उत्तम प्रतिसाद देणार अशी मला खात्री असलेला असा मराठी प्रेक्षक वर्ग आहे.
ओके, सो शुभारंभाचा प्रयोग कुठे आहे आणि आम्हाला पुढचे प्रयोग आम्हाला कसे बघायला मिळतील?
शुभारंभाचा प्रयोग हा बोरिवलीला आहे, ठाकरे नाट्यगृहामध्ये दुपारी साडेचार वाजता. आणि त्याच्यानंतरचे जे प्रयोग आहेत, दीनानाथला दुपारचाच प्रयोग आहे चारचा, शिवाजी मंदिरला साडेतीनचा प्रयोग आहे पाच तारखेला, आणि पाच तारखेलाच रात्री साडेआठला गडकरी रंगायतन ठाणे इथे प्रयोग आहे. म्हणजे मला असं वाटतं पहिल्याच चार प्रयोगांमध्ये आम्ही जे बाले किल्ला म्हणू शकू आपण असेच सगळे चारीच्या चारी आहेत, त्या ठिकाणी आम्ही प्रयोग घेऊन आमचे येतो आहोत. त्याच्यामुळे प्रेक्षकांना मी आवाहन करते की नक्की प्रयोगाला या आणि जे काय वाटेल ते आम्हाला सांगा आणि इतरांनाही सांगा.
Thank you, thank you so much ma'am.